मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, आज मी जी कविता लिहिली आहे ती कविता थोडीशी वेगळी आहे. मला असं वाटतं मित्रांनो, आपण जे आपल्याला खूप मोफत मिळालं आहे ते म्हणजे आपलं शरीर आहे आणि त्या शरीराचीच आपण कधी काळजी करत नाही, त्या शरीराला कधीच आपण लक्ष देत नाही आणि जे आपल्याला मोफत मिळतं त्याला आपण कधीच किंमत देत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आपल्या आयुष्यात एखादं संकट आलं, एखादा प्रॉब्लेम आला आणि तो प्रॉब्लेम किती पण मोठा असला तर कुठलाही प्रॉब्लेम हे फक्त एक टेम्पररी असतो. पण काही काही लोक असे असतात मित्रांनो, एवढा पण कुठलाही प्रॉब्लेम आला, क्षणिक प्रॉब्लेमसाठी स्वतःचा जीव घेतात, म्हणजे ते आत्महत्या करतात, सुसाईड करतात. तर मित्रांनो, हे सर्वात मोठं चुकीचं काम आहे. माझा जो एक मित्र होता त्यांनी सुसाईड केलं, खूप वाईट वाटलं मित्रांनो, असं करता कामा नाही. पण आज जी मी कविता लिहिली आहे मित्रांनो, त्या कवितेचं नाव आहे तू असल्याने आणि तू नसल्याने. तर मित्रांनो, मला असं वाटतं की आपण जन्माला आलेलो आहोत ना, देवाने आपल्याला जन्माला घातलं आहे, त्या ईश्वराने आपल्याला जन्माला घातलं आहे, तर आपल्याकडून आपल्याला शरीर का दिलं, आपल्यालाच बुद्धी का नाही, आपल्यालाच बुद्धी का दिली, तर त्या ईश्वराला आपल्याकडून ह्या धरतीसाठी, ह्या पृथ्वीसाठी काहीतरी काम करून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला त्यांनी ह्या शरीर रूपात आपल्याला जन्माला घातलं मित्रांनो. आणि ते शरीर आपण असं क्षणिक वाया घालवतो हे खूप चुकीचं आहे. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली. कवितेला मी सुरुवात करतो तू असल्याने आणि तू नसल्याने. कवितेला मी सुरुवात करतो तू असल्याने आणि तू नसल्याने काही फरक नाही मित्रा. खूप चांगला होता, सकारात्मक तुझे गुण गातील, हे फक्त बोलण्याचे बोल असतात, तुला आठवण करण्याचे गोड शब्द असतात. आठशे करोडच्या दुनियेत तू एक छोटासा अंश आहे. तू गेल्याने भारताची अर्थव्यवस्था कमी नाही होणार, ना या सरकारचं काही नुकसान होणार. फक्त महानगरपालिकेत एक डेट सर्टिफिकेटचा ढिगारा वाढणार, फक्त महानगरपालिकेत एक डेट सर्टिफिकेटचा ढिगारा वाढणार. तुझ्या आवडीचे लोक बारा ते तेरा दिवस रडतील, परत कामाला लागतील, सव्वा महिन्याचं पित्तर टाकतील, जेवणाचा आनंद लुटतील, पण आजीवन जी रडेल तुझी माय, तुझी माय रडणार कोपऱ्यात बसून. सगळे रडतील, बेशुद्ध होतील, नंतर बेधुंद होऊन त्यांचं आयुष्य जगतील. सगळे रडतील, बेशुद्ध होतील, पण नंतर बेधुंद होऊन सगळे त्यांचं आयुष्य जगतील. तू गेल्याने ना मंत्री येणार ना मुख्यमंत्री, तू गेल्याने ना मंत्री मंत्री येणार ना मुख्यमंत्री घरी चौकशी करायला. भर चौकात तुझा बॅनर लावणार, भर चौकात तुझा बॅनर लावणार, त्याच्यावर सहानुभूतीचे चार ओळी लिहिणार. तुला जगा जगाला तु, तुला जगायचंय तुझ्यासाठी, तू जगला तुझ्यासाठी, तू मेला लोकांसाठी आणि फरक तुझ्या घरच्यांसाठी. तू मेल्यावर कुठली मोठी हस्ती तुला श्रद्धांजली व्हायला नाही येणार, ना जाताना छातीवर तिरंगा मिळणार. जेवढाही जगला तुझ्यासाठी व काम केलं घरच्यांसाठी, तुला नामांकित पद्मभूषण किंवा भारतरत्न घोषित नाही होणार. तुला जगायचे ते स्वतःसाठी आणि मोठं व्हायचंय ते मायसाठी, तुझ्या आईसाठी. तू गेल्यावर आईने कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? तू गेल्याने त्या आईने कोणाच्या तोंडाकडे पाहायचं आणि तिने कसं जगायचं? म्हणून उपरवाला उपरवाला भी कमाल करता है, ऊपरवाला भी कमाल करता है. इस दुनिया से जाना उसी ने लिखा है, इस दुनिया से जाना उसी ने लिखा है, पर बंदा जब जाता है किसी ना किसी को लेबल लगा के जाता है, किसी ना किसी को लेबल लगा के जाता है. तर मित्रांनो, मरणं आपल्या आयुष्यात हे फिक्स आहे, कोणीच राहायला आलेलं नाहीये. पण त्याचं लिखाण मरणं तर प्रत्येकाने देवाने लिहिलंय. पण जेव्हा माणूस जो जातो ना, कोणाला कोण कोणाला ना काहीतरी एक धब्बा लावून जातो की ह्याच्यामुळे गेला, ह्या कारणामुळे गेला. तर तसं होता कामा नाही मित्रांनो. मला असं वाटतं की आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. ह्या आयुष्यातच आपल्याला सगळ्या गोष्टी करायचं आहे, एन्जॉय करणं गरजेचं आहे. टेम्पररी प्रॉब्लेम जो आला त्याचं सोल्युशन आपल्या आजूबाजूच आहे, त्याच्यासाठी सोल्युशन मरणं नाही. तुम्ही मेल्याने काय होणार आहे मित्रांनो? काहीच होणार नाही, सगळं सुरळीत चालणार आहे. पण फरक जो पडतो ना आपल्या आई आणि आपल्या वडिलांसाठी पडणार आहे मित्रांनो. मी ज्यावेळी माझ्याकडे काम नव्हतं मित्रांनो, तो मला पण विचार यायचा मरण्याचा. मरून काय होणार आहे मित्रांनो? मरून काहीच होणार नाही. आणि आज जो पण आपला मित्र मैत्रिणी अशा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये आहे त्यांना ही कविता नक्की पाठवा आणि त्यांना ही कविता खरंच मदत करेल. तर मरणं बोलतात ना, मला असं वाटतं की मरतो तोच माणूस, त्याला असं वाटतं की माझं ऐकणारं कोणी नाही म्हणून तो माणूस मरतो. कोणाला तरी तुमच्या मनातल्या गोष्टी सांगा, आपल्या मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा, जेणेकरून आपलं मन हलकं होईल आणि हा जो विचार आहे मरण्याचा तो कायमचा डिलीट होईल, त्याचा नितपात होईल. तर त्याच्यावरच ही कविता तुम्हाला आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you so much.